बघा, हे माझ्या शेतातील वालाच्या शेंगा. कुठं कुठं याला वालाच्या शेंगा म्हणतात. आमच्या इकडं पण आवरा असा आवऱ्याच्या शेंगा म्हणतात याला. बघा किती छान फुल आलाय. वा, उगन माय नाद करतीस काय? आहा. घ्या नंबर एक. बघा शेतकरी मित्रांनो, कशा वालाच्या शेंगा आहेत, कसं फुलं आलंय. तुमच्या इकडं असेल तर कमेंटमध्ये सांगा. अगोदर याच्यामध्ये दोडका घेतला होता. आहा. बघा कसे आहेत, कसे आहेत, कसे आहेत. याच्यामध्ये चवळी, चवळीच्या शेंगा घेतल्या होत्या. बघा चवळीच्या शेंगा चालू आहेत आत्ता. चवळीच्या सुद्धा शेंगा घेतल्या होत्या. पूर्ण व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा. जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांनो. फुल जबरदस्त आलेला आहे. मिरगामध्ये लागवड केलेली आहे दोडक्यासोबत. भारामाग भार, भारामाग भार, भारामाग भार, भारामाग भार.
बघा फरोळाला असं बांधलेलं आहे. किती छान फुलं आलेत, किती छान फुलं आलेत. बघा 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 बघा. संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, लाईक आणि फॉलो करा. बघा आमच्या शेतातला देव, वावरामध्ये देव आहे आमच्या. हे बघा, हे लिंबाचं झाड, लिंबाच्या झाडाखाली आहे देव. बघा कसा भारामाग भार यालाय. हं. आमच्याकडे वानेर लय खबाळतात. वानेर असे सारखे येतात म्हणून आम्ही वाघर लावलेली आहे. वाघरीनं थोडं पंदेस व्हायला आहे. कसा आहे फड बघा, कसा फड आहे बघा, कसा फड आहे बघा. ते तिकडे लिंबा झाड आहे, त्या पलीकडल्या धुऱ्याला आहे ते. नवीन बघा, इथे एक नवीन फड सुरू झाला. बघा असे धोंडे आहेत आमच्यावर. बघा आहे का माती, अखंड धोंडा. ही नवीन फड आहे. अगदी एक काल परवा दोडकी कापून टाकलेली आहे. आता बघा दोडके लावलेली होती, कापून टाकून दिली याला. आता ही आवरा सुरू झाला. वालाच्या शेंगा झाल्या सुरू आता. काय जबरदस्त. बघा आम्ही चॉकलेट बांधलेले आहेत. जुगाड कसं करले बघा. गिलास पाणी पियाचे बघा जुगाड आमचं पाणी पियाची गिलास आता त्या गिलासाला भोकाड चॉकलेट आणून चॉकलेट बांधल्या आणि खालून वरून गिलास करलाय, छिद्र पाडले त्याला. बघा कशा माशा तयार झाल्या त्याच्यामध्ये एवढ्या. असं काहीतरी जुगाड करावं लागते. जेवढा येल हिरवा राहील, हिरवा कार राहील तेवढी मात्र फळधारणा भरपूर होते. फरळ मोड मोडू पडेल तर राव. बघा अशा शेरण्या आहेत आमच्या इकडं. भाजी एकदम जबरदस्त होती या शेरण्याची. बघा नंबर एक भाजी होती शेरण्याची. बघा एक गाय आहे आम्हाला, गाभण आहे. बघा शेळ्या आमच्या, हे बघा शेळ्या. ए राधा, राधा इकडे बघ, राधा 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 राधा. बघा आमच्या कुत्रीचं नाव राधा आहे, राधा. बघा कशा आता पिले. बघा बकरे बकरे उगनो माय नाद करतीस काय. बघा आमच्या मोठ्या शेळीचे बकरे आता दोन्ही मोठ्या शेळीने दिले तर. बघा इकडे शेळ्या आमच्या इकडे एक दुसरी कुत्री आहे, तिचं नाव चिंटा आहे, चिंटा. तिने दिले पिल्ले दोन, दोन तीन कुत्रेच आहेत बघा. चिंटा चिंटा आहे आमची चिंटा.